नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मूग डाळीचे शेगाव कचोरी कशी करतात ते मी दाखविणार आहे. तर त्याचे साहित्य सांगते. इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे परातीत, अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे आणि पाव चमचा मीठ घेतलेला आहे. इथे मी मूगडाळ घेतलेली आहे एक वाटी. एक वाटी मूगडाळ मी दोन तास भिजत पाण्यामध्ये ठेवली होती. आता त्यातलं पाणी, मूग डाळीतलं पाणी मी छान निथळून घेतलेलं आहे. इथे मी तीन हिरव्या मिरच्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. नंतर तीन हिरव्या मिरच्या तीन हिरव्या मिरच्याच्या बारीक तुकडे करून घेतले. दहा पंधरा लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. एक चमचा जिरं घेतलेला आहे. दोन चमचे धने घेतलेले आहे. एक चमचा बडीशेप घेतलेली आहे. एक चमचा गरम मसाला घेतला आहे आणि पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा वाटी तेल गरम करत आहे. आता हे तेल कडकडीत गरम होऊ देऊया आपण. आता मी मैदा आणि बेसन पीठ, बेसन असं मैदा आणि बेसन मी असं व्यवस्थित पीठ मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये हे मीठही घालून घेते आणि मिश्रण छान एकजीव करून घेते मी. तर तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि गरम तेलाचं मोहन असं पिठात ओतून घेऊया. आता हे पलित्याने असं व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं. असं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं जितकं मावेल तितकं पाणी घालून पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं असं पाणी घालून आता पिठाचा गोळा छान मळून घेणार आहे. मावेल तितकं पाणी घालायचं आणि पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे.
तर पिठाचा गोळा छान मळून झालेला आहे. आता हातात थोडंसं असं तेल घ्यायचं आणि ते पिठाच्या गोळ्या लावून छान मळून घ्यायचं. असं व्यवस्थित छान मळून घ्यायचं पिठाचा गोळा. तर पिठाचा गोळा तर पिठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे. आता तर आता हा पिठाचा गोळा मी झाकून ठेवत आहे. आणि आता तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती कढई गरम झालेली आहे. तर आता मी बडीशेप घालत आहे, धने घालत आहे, जिरं घालत आहे आणि छान असं भाजून घेणार आहे मी व्यवस्थित. तर छान भाजून झालेलं आहे. आता मी गॅस काढत आहे. आता हे भाजून घेतलेले जिन्नस जे आहेत ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे एका बाउलमध्ये काढून घेते मी. आता जे भाजून घेतलेले धने, जिरे, बडीशेप आता मी मिक्सरमधून वाटून घेत आहे. तर मिक्सरमधून मी तर मिक्सरमधून मी धने, बडीशेप, जिरं वाटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेते. तर मग इथे आता मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेणार आहे. तर मिक्सरमधून असं छान चटणी वाटून घेतलेली आहे. मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर आता भिजवलेली मूगडाळ मी आता छान मिक्सरमधून वाटून घेत आहे. तर मूगडाळ मी मिक्सरमधून छान वाटून घेतलेली आहे. आता तर मी इथे कढईमध्ये अर्धा वाटी तेल ओतून तेल गरम करत ठेवले आहे. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता मी चिमूटभर हिंग घालणार आहे, नंतर मोहरी. आता मोहरी छान तडतडू दे. आपण मोहरी घातलेली आहे तर मोहरी छान तडतडू दे. आता तर मोहरी छान तडतडली आहे. आता आपण ही हे हिरव्या मिरचीचं चटणी करून घेतली होती, ती आता आपण भाजून घ्यायची आहे. तर ही हिरव्या मिरचीचं चटणी आपण हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीरचं जी चटणी केली होती ती चटणी ती छान भाजून घेतलेली आहे. आता आपण धने, जिरं आणि बडीशेप भाजून आपण जे मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे ते मी घातलेलं आहे. आता ते थोडंसं थोडा वेळ परतून घेऊया.
असं थोडा वेळ परतून घेऊया आपण. आता परतून घेतलेलं आहे. आता आपण पाववाटी बेसन छान असं भाजून घेऊया आपण. आता बेसन छान भाजून घेऊया आपण. आता बेसन छान भाजून घेतलेलं आहे. बेसन छान भाजून घेतलेलं आहे. आता आपण आता मी गरम मसाला, हळद पावडर घालत आहे. मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. आणि आता आणि आता मी मिक्सरमधून वाटून घेतलेली मूगडाळ वाटून घेतलेली मूगडाळ मी घालणार आहे ह्याच्यात. आणि छान परतून घेऊया आपण. आता छान परतून घेऊया आपण व्यवस्थित. तर मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा मीठ घातणार आहे. अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता आता मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता दहा मिनटं असंच आपण ठेवायचं आहे. त्याच्यावर मी आता ताटली ठेवत आहे. दहा मिनटं छान शिजू दे. तर पाच मिनटं झालेली आहेत. आता मी बघत आहे ओपन करून. आता असं पाच मिनटं आता परत सारखं सारखं असं परतत राहायचं आपण. छान भाजून घ्यायचं आहे. तर पाच मिनिट असं छान असं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, असं परतून परतून छान. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे साखर घालत आहे आणि छान आता मिश्रण एकजीव करून घेत आहे. आणि मग नंतर व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि मग नंतर चव बघायची, मीठ वगैरे सगळं व्यवस्थित पडलं आहे ना त्याची. तर मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे आणि पाच मिनटं अशी मी परतत होते आणि चवही घेऊन बघितली मी. तर थोडंसं मीठ कमी आहे म्हणून मी पाव चमचा मीठ अजून घालत आहे. आणि आता मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. तर बरोबर पंधरा मिनटं असं छान असं मी गरम गरम कढईमध्ये भाजून घेतलेलं आहे. आता मी गॅस काढत आहे. आता सारण थंड होऊ देऊया आपण. तर सारण थंड होऊ देऊया आपण. तर सारण थंड झालेलं आहे आता. तर सारण थंड झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते मी. तर मी इथे गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे, ती गरम होऊ दे. तोपर्यंत इथे जे मी कणिक मळून घेतलेलं आहे त्या कणिकमध्ये मी आता सारण भरून घेणार आहे. तोपर्यंत कढई गरम झालेली आहे. आधी सर्वप्रथम तेल ओतत आहे. तर तेल गरम होण्याची वाट बघूया. तर आता हे बघा, असं पातळ करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत व्यवस्थित. आणि मग नंतर सारण भरून घेतलेलं आहे. आता अशी व्यवस्थित असं किंचित असं गोलाकार लाटून घ्यायचं आपण. आता बाजूला ठेवूया आपण इथे. आता हे असं बाजूला ठेवत आहे, असं करून घेऊया आपण सगळे. असं पातळ करून घेऊया. आता परत हे बघा, असं पातळ करून घेतलेलं आहे. आता आपण सारण भरून घेऊया यामध्ये. आणि व्यवस्थित सारण व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित आता भरून घेतलेलं आहे. आता असं आपण लाटून घेऊया. असं लाटून घ्यायचं गोलाकार. आता असं छान लाटून लाटून घेतलेलं आहे. आता इथे ठेवत आहे. अशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता तर इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण सर्वप्रथम तळून घेऊया शेगाव कचोरी तेलामध्ये. छान तळलेलं गेलेलं आहे. आता तव्यावर काढून घेते.
आता दुसरा घालूया आपण. दुसरा घातलेला आहे. आता शेगाव कचोरी आता ही पण तळून घेऊया आपण. ही पण छान तळली गेलेली आहे. आता हे सुद्धा आपण तव्यावर काढून घेऊया. उरलेल्या सगळ्या कचोऱ्या अशाच करून घेऊया आपण. शेगाव कचोरी अशाच पद्धतीने तळून घेऊया. आता दुसऱ्या पद्धतीत मी करून दाखवते. असा गोळा घ्यायचा आणि असा लाटायचा आणि लाटून झाल्यावर असं लाटून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये असं सारण भरायचं आणि छान असं व्यवस्थित बंद करून घ्यायचं. असं छानपैकी असं बंद करून घ्यायचं आणि लाटायचं. असं छान गोलाकार लाटून घ्यायचं आणि तेलात तळायचं. आता तेलातून असं मी काढत आहे आणि तव्यावर काढून घेत आहे. अशाच पद्धतीने सगळ्या आपण शेगाव कचोऱ्या करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी शेगाव कचोरी केलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.